देशभरात तोंडाच्या कॅन्सरच्या रुग्णांची संख्या जगभरातील एकूण कॅन्सरच्या संख्येपेक्षा जास्त आहे. तंबाखू, सिगरेट, गुटखा खाल्ल्याने तोंडाचा cancer होण्याची शक्यता अधिक असते. मात्र वेळीच लक्षणे लक्षात घेत उपचार केल्यास त्यावर उपचार करणं शक्य आहे. त्यामुळे तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार तंबाखू, गुटखा, सिगारेट किंवा खैनीचं सेवन करणाऱ्यांनी महिन्यातून एकदा तरी तोंडाच्या आरोग्याची तपासणी करणं गरजेचं आहे. तोंडाच्या कर्करोगाची सुरुवातीची लक्षणे ओळखण्यासाठी तुमच्या तोंडात 4 बोटे घातली तर ते व्यवस्थित उघडत आहे का हे तपासा. तर ते होत नसेल तर वेळ न दवडता डॉक्टरांशी संपर्क साधा. तसंच तोंडाच्या स्वच्छतेची काळजी घेणं, तोंड आणि जीभ नियमितपणे स्वच्छ करणं तितकंच आवश्यक आहे. तोंडाच्या आत काही बदल दिसल्यास किंवा अन्न गिळताना त्रास होत असल्यास डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. धूम्रपान आणि तंबाखूच्या सेवनाने कर्करोगाचा धोका वाढू शकतो, त्यामुळे याचं सेवन करणं टाळा. तसंच तोंडाचे cancer होताना सुरुवातीला तोंडात पांढरे फोड येण्यास सुरुवात होते. जर बराच वेळ तोंडात हे फोड असतील तर कॅन्सरची शक्यता असते. तोंडात व्रण किंवा जखम होणे, या जखमा लवकर बऱ्या न होणाऱ्या असतात. याशिवाय तोंडात इजा होणे, ओठ फाटणे अशी लक्षणे 3 आठवड्यांपेक्षा जास्त वेळ दिसल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तोंडात गाठ येणं, हळूहळू ती वाढत जाणं, तोंडात काहीतरी अडकण्यासारखं वाटणं हे देखील लक्षण आहे. घसा दुखत असेल हा साधा शारीरिक त्रास समजतो, पण हे खरं तर तोंडाच्या कॅन्सरचे लक्षण असू शकतं, त्यामुळे या गोष्टीला दुर्लक्ष करू नका. तसंच तोंड उघडण्यात किंवा गिळण्यास त्रास होत असेल, अचानक वजन कमी होण्यास सुरुवात होत असेल, तोंडातून दुर्गंधी येत असेल, अशा वेळीही तुम्ही डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. तर तोंडाच्या स्वच्छतेसाठी कोणते उपाय करायला हवेत ते पाहूयात. तोंडाच्या स्वच्छतेसाठी दिवसातून 2 वेळा दात घासा. टूथब्रश वेळोवेळी बदलणंही तितकंच गरजेचं आहे आणि वेळोवेळी तोंडाची स्वच्छता करत राहा. भरपूर पाणी पिल्यानेही शरीरातील विषारी घटक बाहेर पडण्यास मदत होतात, त्यामुळे तोंड देखील चांगलं राहतं, ज्यामुळे कर्करोगाच्या कारणीभूत ठरणाऱ्या संसर्गाचा आणि पेशींच्या वाढीचा धोका कमी होतो. त्याचबरोबर नियमित व्यायाम करणंही तितकंच गरजेचं आहे आणि पोषकयुक्त आहार घेणंही तितकंच गरजेचं आहे. तोंडाच्या कॅन्सरवर उपचार, शस्त्रक्रिया, रेडिएशन, केमोथेरपीसह अनेक प्रकार केले जातात. दर 6 महिन्यांनी दंतचिकित्सकांना भेट द्या. दर 6 महिन्यांनी दंतचिकित्सकांना भेट द्या आणि नियमित तपासणी करून घ्या. डॉक्टरांच्या सूचनेचं वेळोवेळी पालन करा. तोंडाच्या कर्करोगाचं वेळीच निदान झाल्यास त्वरित उपचार करून त्यावर मात करता येणं शक्य आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Manini या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.